बघितलेलं बरं वाटलं का तुमच्या ज्ञानेश्वर सारखं? हां काकू, कसं वाटलं?
हां, छान वाटलं.
हां हां, पॉईंट छान काढून दिलो.
हां, छान वाटलं. हो, पाणी छान काढून दिलं.
हां हां, तीन लाईनी कशा कशा दाखवलो?
एक इकडे दाखवलो, एक इकडे दाखवलो, एक इकडे दाखवलं.
हां हां हां, त्या तिन्हीचं एका जागी आपण संगम केला आणि पॉईंट दिला.
हां, संगम. हां,
हां, बरोबर आहे.
हो हो.
हो, आता गाडी कधी लावायची आहे?
होय, सोमवारी
समजलं.
सोमवारी लावायची.
100% सोमवारी सकाळी.
हां, हो हो हो, लावत म्हणा.
हां, ओके.
ओके. हां, सागवान लावला. हे झाडं हां 500 पुढं आहेत का?
500 पुढं.
बरं बरं. हे जण एक गाय ठेवले.
गाय आहे, कार्ड आहे मुलगा, बी डॉक्टर BMS आपला मुलगा उदगीरला अर्ध आहे.
कुठं आहे इथं? उदगीरला. हां, आडत लाईनला आहेत का? बरं बरं बरं. म्हणजे आता तुम्हाला उगाच छंद म्हणा की.
असं दिले शासनाने साहेब करावं.
हां हां हां, असं.
हां, मग काही गुंठा जमीन नव्हती, दिले सरकारनं, करून खाऊ.
हां, बरं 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 बरं. हां हां, काकूला पण म्हणजे तुमच्यासोबत बेजारी.
हां, खरं का नाही साहेब? बाहेर भाकर लागते.
<laughs>
काय करा, कुठं राहावं एकलं मग?
हां हां
हा, घरी बी एकलंच आहे, तर दोघं राहील तर काय वाईट आहे.
हां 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 हां, घेतलं.
पाणी पे
छान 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 आहे. तेच करमणूक आपल्या शरीराला थोडंसं व्यायाम पण, आणि मोकळ्या ह्याच्यातलं वातावरणामुळं शरीर थोडं मोकळं राहते, आहे का नाही?
या होते. वातावरण थोडं वेगळं आहे.
8 दिवसाला भरून घेतो टाकी, रात्रीच भर लागत.
हां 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 हां, शेजाऱ्याचं पाणी घेऊन.
पाणी शेजारचं पाणी घेतो काही.
मग आता आपल्याला छान पॉईंट काढायचे म्हणा की.
पाणी लागा साहेब, चांगलं चांगलं पाणी लागा.
हां, पाणी चांगलं लागा. हां, बरं बरं बरं.
मग छोटं फोटो काही काम नाही.
पाणी चांगले लागले की सोमवारीच बोर घेतो.
सोमवारी बोर घ्यायचे का आज घ्यायचे?
हो, नाही आजच्या आज कसं होईल,
हां, नाही होतं आहे का होईना, येते गाडी सांगितले तर.
पाणी तर लागू द्या साहेब.
नाही नाही, लागते लागते, पण तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्ही एवढं हौसानं घेऊन आला तर तुम्हाला पाणी काढून देतो ना असं.
हा, काल ज्ञानून बोलला ह्यांना, फोन नंबर तुमचा दिला ज्ञानून, ज्ञानबाई सूर्यवंशी.
हां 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 हां, गुरुजी. हां सर, अहमदपूरला सर आहेत ते.
हा गुरुजी. हा, ते आम्ही ज्ञान आता लहान आहे म्हणून ज्ञानबाच म्हणतो आम्ही.
हां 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 हां,
हा, लहान आहे की आमच्या देखत जन्मलेला, 50 वर्ष झालं याला जमीन मिळून मला 50 वर्ष झालं.
बरं बरं बरं. हां, चालते चालते.
दारपुडी करा, कुत्रे जाते हो, कुत्रेच पिले जाते.
हां,
हा, तर 50-20 वर्ष एकल्याने शेत केले हे मी.
चालते. हां हां हां, तुम्हीच केलो.
मिलिटरीमध्ये होते.
काका मिलिटरीत होते का?
हा, 20 वर्ष मी केले.
बरं बरं. हां
आता 20 वर्ष झालं त्यांच्याकडे सोपवून दिलं.
हां, छान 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 छान.
हा, 3 मुलं, एक मुलगी आहे, एक 2 मुलं आहेत.
चालते चालते. हां, त्याला छान पाणी लागलं का ज्ञानबाला?
हा, छान लागले पाणी.
हां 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 हां, 2.5-3 इंचापर्यंत आहे.
2.5 इंच म्हणलं ते 2.5 इंच, 2.5 इंच. हां, कमीत कमी 2.5 इंच तर हो.
मी काय बघायला नाही, ह्यांनी म्हणले ज्ञानबाला पाणी लागले चांगलं.
हां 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 हां,
आम्हाला तसं लागलं तर बरं आहे.
हां, काढून काढून देतो, टेन्शन घेऊ नका, काढून देतो. हा? हो. ठेवू.
हे 2 इंच आहे, 240 आहे.
पाणी चांगले. बरं, चला हळूहळू भरायचं चालतं. 1.5 इंच तर लागलं सुद्धा.
टाकीचं कसं कसं आहे नियोजन सांगा ना.
म्हणजे
हे टाकी कशासाठी बांधला?
पाण्यासाठीच बांधल्यात.
आता ह्याच्यात कशाचं पाणी घेता?
बोरचं ह्या का इथून तिकडं आहे वर बोर एक आणि तिकडे हिर आहे एक.
हां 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 हां, त्याला किती आहे पाणी?
हे नाही कमी आहे, 10-15 मिनिट चालते उगं नका.
हां हां
हे पाणी लागेल. 3 बोर घेतले आपण, 450 घातले, कपडे घातले, गिर लागलं बंद केलो,
हां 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 हां. काय केलं?
गिर लागली बंद केलो.
हां हां. बोर किती घेतलो?
450 घातले होते.
हां, किती पॉईंट झाले?
3 झाले 3.
3 पॉईंट झाले का? बरोबर. ह्याच्यामध्ये आता तुम्हाला पाणी किती आहे सगळं?
आता 10-15 मिनिट चालतं.
10-15 मिनिट चालते.
हिर पाडली, हिरले पाडलं, हिर काही जास्त खोल घातलं नाही, 44 फूट गेले.
हां हां हां. हे झाडं हे ते करमणूक.
आपलं असं हा जगणं म्हणजे काय करायचं.
हां हां हां.
व हे सागवान लावले हे.
बॅटरी घ्या जवळ.